गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण जो घटक पाहणार आहोत तो एक छान घटक आहे. म्हणजे अशा प्रकारचा घटक तुम्ही रोज बघता असं मी म्हणेल. पेपरमध्ये तुम्ही ऍड बघता. ऍड म्हणजे काय? ऍड म्हणजे Advertisements. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला रोजच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला नवनवीन ऍड्स असतात. ऍड्स म्हणजे काय? तुम्ही टीव्ही वरती जाहिराती बघता. काय बघता? टीव्हीवर बघता, डेली न्यूज पेपरमध्ये बघता, ठीक आहे, त्याच्यामध्ये बघता. त्याच्यानंतर पॅम्पलेट्स येतात. तुमच्याकडे पेपरमध्ये पॅम्पलेट्स येतात की नाही? किंवा कुठे तुम्ही शाळेत गेले, कुठे गेले, कोणी लगेच म्हणते हे घ्या, हे वाचा, हे पॅम्पलेट वाचा, याच्यामध्ये दिलेलं आहे, याच्यामध्ये तुम्हाला एका शर्टवर दोन शर्ट फ्री आहेत, एका बूटवर दोन बूट फ्री आहे, किंवा आमच्याकडे या शाळेच्या वस्तू खरेदी करा, त्याच्यावर 20% डिस्काउंट आहे. ह्या ज्या ऍड असतात <clears throat> या कशासाठी असतात? त्यांच्या मालाचा खप वाढावा. They want to promote their items. त्यांचे जे काही त्यांनी तयार केलेले आयटम्स आहेत त्याला प्रमोट करायचं असतं, लोकांमध्ये सर्क्युलेट करायचं असतं, त्याची पब्लिसिटी करायची असते. They want to expand their consumption, म्हणजे त्यांना त्यांचं जे वापर आहे, कन्झम्पशन आहे, खप आहे, तो वाढवायचा असतो. मग आता आपण तोच घटक पाहणार आहोत. इंग्लिशमधून बघायचा आहे. सगळा घटक समजून घ्या, त्यावरती येणारे प्रश्न पण समजून घ्या. <clears throat> तुमच्या समोर मी एक छान पीपीटी तयार केलेली आहे. <clears throat> यामध्ये एक ऍड आहे बघा, समोर बघा. या ऍड मध्ये पहिले शब्द दिलेले आहेत सेल, सेल, सेल. काय दिलाय? सेल, सेल, सेल. म्हणजे काय? विक्री आहे, विक्री आहे, विक्री आहे, किंवा आम्हाला विकायचंय, खरेदी करा. ठीक आहे. तिथं असेल बाय बाय. मग कसं? बाय वन गेट वन, एक खरेदी करा, बाय वन गेट वन, एक मिळवा फ्री मध्ये, buy one get one free, बरोबर? ठीक आहे. म्हणजे तुम्ही एक खरेदी केलं की आम्ही तुम्हाला एक फ्री देऊ. बरं, काय देणार मग? एक शर्ट खरेदी करा 500 रुपयात, एक पॅन्ट खरेदी करा 700 रुपयात. म्हणजे तुम्ही दोन जर घेतले 1200 रुपये होतील, आम्ही त्याच्यावर तुम्हाला दोन फ्री देऊ. कुठलीही गोष्ट जगामध्ये फ्री नसते हे समजून घ्या. ऑलरेडी त्यांच्या शर्टची किंमत त्यांनी 500 रुपयामध्ये दोन शर्ट बनवले असतात किंवा 400 बनवले असतात, त्याच्यावर ते 100 कमवत असतात. म्हणजे या 500चं डिस्ट्रीब्युशन असं आहे, हा विषय वेगळा आहे. या 500चं डिस्ट्रीब्युशन असं आहे एकंदरीत. हे जे 500 आहेत ना, या 500 तुम्हाला ते किती शर्ट देणार आहे? 1 अधिक 1, बरोबर? तरी नफा मिळवणार आहेत. म्हणजे हा किमान एक शर्ट 200 रुपये, दुसरा शर्ट 200 रुपये आणि त्यांना मिळणारे 100 रुपये, असे मिळून 500 रुपये होतात, बरोबर? असे मिळून 500 रुपये त्यांचे होत असतात. तशाच प्रकारे पॅन्टचं पण आहे. पॅन्ट सुद्धा ते तसेच करतात, म्हणजे एकावर एक पॅन्ट देणार तर या 700 रुपयाच्या पॅन्टची त्यांनी कॉस्टिंग वाढवली असते. हे घटक आपल्याला लक्षात घ्यायचे. या न्यूजमध्ये त्यांनी फक्त एक नंबर दिलेला आहे, म्हणजे हा व्यवसाय असं नसतं, याच्यामध्ये ठिकाण असतं ऑफलाईनला किंवा ऑनलाईनला साईटचं नाव असतं, या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला कॉल करा असं असतं, असे message सोडलेले असतात. समजते? अशा प्रकारचा घटक आपल्याला समजावून घ्यायचा आहे. बर, आता यावरती मी दोन प्रश्न सांगतो तुम्हाला, ठीक आहे. बघा बरं, यावरती प्रश्न, पुन्हा प्रश्न सांगतो. प्रश्नांमध्ये मला सांगा, काय विक्री करणार आहेत ते, येते का लक्षात? काय विकणार आहेत? चार ऑप्शन दिलेत, याच्यावरती क्वेश्चन दिला असेल, what are they selling in the said ad, म्हणजे या ऍडव्हर्टाइज मध्ये काय विकणार आहेत. मग तिथं पर्याय आहे, पहिलं शर्ट, त्यानंतर आहे टॉवेल, त्यानंतर आहे नॅपकिन किंवा त्यानंतर आहे ड्रेस. मग ते काय विकणार आहे तो, त्यापैकी एक मुद्दा आहे शर्ट, बरोबर आहे, ठीक आहे. <clears throat> मग त्याच्यानंतर <clears throat> are they giving any free, <clears throat> ते काही फ्री देत आहेत का? देत आहेत का फ्री? हो, एक घ्या आणि एक फ्री मिळवा असं आहे. मग ते खाली दिलेलं असेल how many are free, how many items are free. मग तिथं पर्याय असेल एक, दुसऱ्या पर्यायात दोन, तिसऱ्या ह्याच्यात पाच, चौथ्या ह्याच्यात तीन. मग तुम्हाला माहिती आहे एक वर एक देणार, किती देणार? एक वर एक देणार. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला त्यात बघायचे, ठीक आहे. चला आपण आता दुसरं पीडीएफ बघू आणि पीडीएफ मध्ये घटक आपण समजावून घेऊ. ही ऍड आहे बघा, याच्यामध्ये क्रिएटिव्ह थिंकिंग नावाचा घटक आपल्याला कळून घ्यायचा आहे, ठीक आहे. क्रिएटिव्ह थिंकिंग म्हणजे काय हो? क्रिएटिव्ह म्हणजे नाविन्यपूर्ण, नाविन्यपूर्ण काम करणे, विचार करणे. बघा बरं, मग याच्यामध्ये Advertisement, mottos आणि message. Advertisement म्हणजे जाहिरात, mottos म्हणजे ब्रीद वाक्य. आता रयत शिक्षण संस्था असेल तर त्यांचं ब्रीद वाक्य काय? स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद, बरोबर. मग अशा प्रकारे message, भारताच्या आपलं जे चार सिंहाचा जो हे आपली राष्ट्रीय मुद्रा आहे त्याच्यावर खाली काय लिहिलेलं आहे? सत्यमेव जयते, म्हणजे सत्याचा सतत विजय होतो. मग ते आपल्या राष्ट्र याच्यावरती दिलेलं वाक्य आहे महत्वाचं, म्हणजे आपण त्याला ब्रीद वाक्य म्हणू शकतो. अशा प्रकारचे जे ब्रीद वाक्य आहे, जाहिरात, ब्रीद वाक्य आणि message, संदेश, ठीक आहे, हे आपल्याला बघायचे कसे तयार होतात त्याच्यावरचे प्रश्न. Advertisement and messages, through advertisement and messages certain plans, बघा काय म्हटलंय, certain plans, projects published, highlighted and then realized. म्हणजे काय हो?
जाहिरातीद्वारे काही संदेश दिले जातात, काही प्लान सांगितले जातात, काही प्रोजेक्ट असतात. घर बांधणीचा मोठा प्रोजेक्ट असतो, तो विकायचा असतो. आमच्या इथं 100 घरं तयार होत आहेत, घ्यायला या, फ्लॅट आहे, हे आहे, ते आहे. त्याच्यानंतर ते हायलाइट केलं जातं, लोकांना सांगितलं जातं. मग advertisement in a way popularise the project. त्यामुळे लोकांना जाहिरात होते, <clears throat> लोकांना जाहीर होतं, कळतं, अरे इथं ह्या गावामध्ये या कोपऱ्यात चांगला प्रोजेक्ट होते, मुंबईला चांगला प्रोजेक्ट होते, दिल्लीत चांगला प्रोजेक्ट होते. <clears throat> त्याच्यानंतर प्रॉडक्ट्स. तुम्ही कुरकुरेची जाहिरात बघितली, खाऊ नका, ठीक आहे, पण जाहिरात बघितली, लेजची बघितली, त्यानंतर एखाद्या चहाची बघितली, टाटा टीची. तुमची आवडती जाहिरात कोणती ती आठवून बघा, कोणती जाहिरात तुम्हाला आवडते. मग अमूल दूधची आवडते का? दूध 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 अमूल दूध, म्हणजे अशा प्रकारे जाहिराती येतात, ठीक आहे. मग त्याच्यामध्ये काय वाढतं? त्याच्यामुळे तुमचं कन्झम्पशन वाढतं, म्हणजे खप वाढतं, लोक त्याला वापरायला लागतात. संतूर साबणाची जाहिरात असेल, लक्स साबणाची जाहिरात असेल, साबण लोक वापरतात, त्याच्यामुळे ते सांगतात गोरा माणूस काळा होतो, काळा माणूस गोरा होतो. असं होत नाही, दोन्ही पण नुसतं जाहिरात करायची असते, काय होत नसतं. काळा आणि गोरा कधी काय होत नाही, दोन्ही रंग पक्के असतात, ठीक आहे. Make them aware of their constant trust in the products. त्या जाहिरातीमुळे लोकांना ते सांगत असतात की आमचं प्रॉडक्ट चांगला आहे, चांगला आहे. म्हणजे काय, जाहिरातीला काय म्हणतात बघा, विपणन. शब्द लक्षात घ्या मराठीतून, विपणन म्हणजेच विक्री करणे. विपणनाचे संदेश छापील असतात, पॅम्पलेट असतात, दृक असतात. दृक म्हणजे पाहण्याचे, दृक म्हणजे दिसणारे, श्राव्य असतात, ऐकता येण्यासारखे. मी जर म्हटलं अमूल दूध तर तुम्हाला आठवलं असेल तो माणूस उड्या मारताना, दूध पडताना, आहे की नाही, आईस्क्रीम, म्हणजे ते तुम्ही दृक असल्यामुळं, पाहिलेलं असल्यामुळं, ऐकलेलं असल्यामुळे तुमच्या लक्षात राहतं. उत्पादन अथवा तत्सम काही कल्पना, सेवा यांचे प्रकटन करणे याला जाहिरात म्हणतात. या ओळी लिहून काढा, या ओळींचे शब्द खूप छान आहेत, हे लिहायला विसरू नका. याच्यात संदेश दिलाय. जाहिरात कशाला म्हणतात, जाहिरात कशाला म्हणतात, पुढचं बघू, ठीक आहे. तर जाहिरात आपण समजावून घेतली. मग बघा आता, जाहिरात देण्यासाठी छापील दृकश्राव्य जनमाध्यमांचा, जनमाध्यम म्हणजे काय, रेडिओवर पण जाहिरात लागते सकाळीच, हा, टाटा टीची, ट्रॅव्हल कंपनीची, किंवा चला चला आमच्या गाडीत बसा, आम्ही तुम्हाला मुंबई फिरून आणतो, आम्ही तुम्हाला दिल्ली फिरून आणतो. ट्रॅव्हल्सच्या फिरण्याच्या लक्ष वेधून गेले, सॉरी. हे कार्य म्हणजे जाहिरात करणे. वस्तू आणि सेवांची मागणी निर्माण करणारी कला, याला कला म्हटलं आहे. जाहिरात हे की कला आहे. तुमच्याच वर्गात असा मुलगा असतो, त्याच्याकडे जर 4 पेन्सिल तो घेऊन आला तर त्याने आणलेल्या 5-5 रुपयाचे पेन्सिल तुम्हाला 10ला विकू शकतो. तो सांगतो, अरे काय छान पेन्सिल आहे, मस्त पेन्सिल आहे, मी कालपासून वापरतो, मस्त आहे, 10-10 रुपयाला एक आणली, घ्यायची तुला, 5-5ला घेऊन येतो, तुम्हाला 10ला विकतो. कारण तो गोड बोलला, त्याने छान सांगितलं, मस्त पेन्सिल आहे बघ, लिहून दाखवतोय बघ, असं तसं विकली. बोलणाऱ्याची माती विकते अशी म्हणे.
बोलणाऱ्याची माती विकते आणि न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. जाहिरात काय सांगते बघू. सॅम्पल क्वेश्चन्स आपल्याला बघायचे. पहिली जाहिरात आहे, तुमच्या समोर इथं शूज दिसत आहेत, 1 2 3 4 5. ठीक आहे, बघा बरं कशाची जाहिरात आहे? शूजची जाहिरात आहे. ग्रँड बंपर सेल, ग्रँड म्हणजे खूप भव्य, बंपर मोठा आहे, सेल म्हणजे विक्री, स्कूल शूज कशाची आहे? शाळेच्या बुटांची. ऑफर, ऑफर काय आहे? ऑफर आहे buy one get two free. अहो एक बूट घ्या, एका बुटाची जोडी घ्या आणि त्याच्यावरती दोन बूट फ्री मिळवा. हो, म्हणजे एक बूट घेत असेल 1000 रुपयाला आणि त्याच्यात दोन बूट घ्यायला आले म्हणजे मिळाले एकूण 3 बूट, म्हणजे 3 बुटाचे 1000 रुपये, बरोबर? 3 बुटाचे 1000 रुपये. मग तो महागच पडतो का काय? बघा इथं आता तशीच किंमत दिलेली आहे. Buy one get two free, price is 999. 999 म्हणजे काय? 999 म्हणजेच 1000च्या जवळ झाली, एक रुपया कमी हजारच आहे. ऑफर ओनली 5 डेज, 5 दिवसात आहे. काय आहे? Yash footwear, main road, Gadchiroli. Gadchiroli म्हणजे काय? विदर्भामधला शेवटचा जिल्हा आहे गडचिरोली, त्यातल्या मेन रोडवरती यश फुटवेअर मध्ये या, बरोबर? अशा प्रकारची जाहिरात आहे. ठीक आहे, बघा आता question 1 and 2 are related to advertisement, choose the correct option for seeing the text. बघा काय होतंय, बघा इथं काय सांगितलेलं आहे, तुम्ही झूम करूनही वाचू शकता. क्वेश्चन नंबर काय सांगतो, पहिले दोन Advertisement संदर्भात आहे. द काय आहे? कन्सर्न ऑफर is, म्हणजे ही सांगितलेली जाहिरात कशाबद्दल आहे? Buy one get 3 free नाही, buy one get 2 free हा हे आहे. त्यानंतर buy one get 4 free नाही, buy one and get 1 free नाही. म्हणजे काय हो, कशा संदर्भात आहे जाहिरात? Buy one get 2 free, समजले? पुढचं बघू. बघा इथे advertisement indicates buy one, so the consumption, so the answer is third. ठीक आहे, पुढचं बघू. पुढचा प्रश्न आहे the bumper sale offer price काय आहे? सेल ऑफर प्राइस 1009 नाही, 900 1900 नाही, 900 एकोण पुन्हा 199 नाही. मग आपलं उत्तर आहे 999, 999, 999, 4 नंबरचा पर्याय. ठीक आहे, पुढचं बघू.
मग आता अशा प्रकारे आता message बघा इथं खाली दिले. The messages, the exchange of information in writing, in speech, by signals, sorry. The message is communication or statement conveyed from one person to group of another. म्हणजे काय? What does it means? Message means what? It is a writing message given by one person for number of peoples. एका माणसाने दिलेला संदेश, विचार, माहिती अनेक लोकांसाठी असते, त्याला म्हणतात संदेश. बघा बरं आता इथं कसं आहे, हे छोटे छोटे तुम्हाला इथं असे स्टारचे आयटम दिसतात, जे तुम्ही सुद्धा करत असाल बर्थडेला द्यायला आपल्या मित्रांना वगैरे. नसेल करत तर करा. हा, thank you teacher, we all love you very much, म्हणजे हा टीचरसाठी message. Thank you dear teacher, thank you so much, all our students of standard 4 division B. हे अशा प्रकारचे वेगवेगळे संदेश दिलेले आहेत. कॉंग्रॅट्स आहे, बेस्ट ऑफ लक आहे, ऑल the best आहे, wish you all the best आहे. शब्द सगळे बघून घ्या, <clears throat> zoom करून वाचून घ्या. You are my best teacher Manish, teacher you are very special Deepak. Deepak म्हणतो ऑल the best. त्याच्यानंतर teacher you are my best friend Raisa, thank you. असे वेगवेगळे message याच्यात आहेत, बरोबर. This is one type of message giving. Okay, पुढे त्याच्यानंतर <clears throat> example बघा. Gaurav and his team won the match. म्हणजे काय? गौरव आणि त्याच्या टीमने मॅच जिंकली. Their friends were very happy, so his friend made a big card for Gaurav and his team. <clears throat> Gaurav आणि त्याच्या टीमने मॅच जिंकली म्हणून गौरव आणि त्याच्या मित्राने एक खूप छान कार्ड बनवलंय. They give message like this. <clears throat> असा message देणार आहेत. This is a message conveyed by Gaurav to his team. ठीक आहे, गौरव आणि त्याच्या मित्रांना congratulations, you won the match, we are proud of you. अभिनंदन, तू मॅच जिंकलास, we are proud of you, आम्हाला तुझा गर्व आहे, असा message दिलेला आहे. यात message सांगितलाय. ठीक आहे, पुढे बघा आता सॅम्पल क्वेश्चन बघू. Which message from the given option will you send to your friend's birthday? बघा, खालीलपैकी कोणता message तुम्ही तुमच्या मित्राच्या बर्थडेला द्याल? कोणता message द्याल? Look at the four options. All the best. All the best म्हणणार का आपण बर्थडेला? All the best my friend? नाही. ऑल the best हे परीक्षेला जाताना म्हणतात, तुला हार्दिक शुभेच्छा, बेटर लक नेक्स्ट टाइम, बरोबर, जाऊ दे, यावेळी तू हरलायस, पुढच्या वेळी चालेल, असं म्हणतो का? बेटर लक, पुढच्या वेळी छान नशीब राहशील, नाही. त्यानंतर many many happy returns of the day, हा असं म्हणतो happy return of the day, बरोबर आहे, हे बरोबर येत आहे. गिव्ह अ बर्थडे पार्टी, का त्याला आपण म्हणतो आता मी तुला विश केलं, मला पार्टी कधी देणार आहेस? कळतं का नाही तुला काही? अरे पार्टी दे की, नाहीतर मग कोल्हापूरचं असेल तर अरे काय लका पार्टी देत नाहीस, नुसताच खातोयस की, हे एवढं विश केलं तरी पार्टी नाही, मग असं म्हटल्यावर चालणार नाही. ठीक आहे, असं काय चालत नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे many many happy returns of the day. मग नंबर 3. ठीक आहे, पुढचं ओके सगळ्यांना माहिती आहे, आयडिया आहे. mottoz, ब्रीद वाक्य, पुढचा खूप छान मुद्दा आहे. अ शॉर्ट सेंटेन्स, छोट phrase, the phrase that express aims and beliefs of a person, group and an organization. तिन्ही शब्द बघा, एका वाक्यामध्ये माणसाची इच्छा दिसते, संस्थेची माहिती मिळते किंवा एखाद्या ग्रुपबद्दल माहिती मिळते. म्हणजे कशी कशी बघा बरं, पदबंध, ब्रीद वाक्य, बोध वाक्य. उदाहरणार्थ आरोग्य हीच धनसंपत्ती आहे, म्हणजे काय? जगातल्या सर्वात मोठ्या मोबाईल कंपनीचा मालक स्टीव्ह जॉब्स, ऍपल कंपनीचा मालक, ऍपल कंपनी आहे, सफरचंद आहे कंपनी मोबाईलची, हा ते पण आहे. तर त्याला आजार झाला, कॅन्सर झाला, आजारी पडला. त्यावेळी बेडवर असताना त्याने सगळ्यांना एक message दिला, मित्रांनो तुमच्या शरीराची काळजी घ्या, तुमचं शरीर हीच तुमची संपत्ती आहे, तसं आरोग्य हीच खरी धनसंपत्ती आहे. मी सुद्धा योगाचा क्लास घेतो, योगाचं दुसरं चॅनल आहे आनंद योग 2001 नावाने, त्याच्यावरती तुम्ही तुमचा योग करू शकता. ठीक आहे, इथं मी पूर्ण नाव देतो. आई वडिलांना तुम्हाला करायचं असेल तर नक्की जा, त्यावर क्लास आहेत 120 दिवसांचे. पुढे बघू, त्याचं आपल्या याचं ब्रीद वाक्य आहे योग सर्वांसाठी. ओके, आरोग्य हीच धनसंपत्ती आहे. मग तर प्रत्येक संस्थेला स्वतःचं ब्रीद वाक्य असतं. म्हणजे काय, एखाद्या गटाची संस्थेची उद्दिष्ट असतात. उद्दिष्ट म्हणजे काय, संस्था मोठी करणं, तिचा विकास करणं, लोकांचा फायदा करणे. मग त्यात तत्व सांगणारे छोटे छोटे वाक्य करतात. आपण रयत शिक्षणचं उदाहरण मी तुम्हाला आधी दिलं. कर्मवीर भाऊराव पाटलांनी, कर्मवीर अण्णांनी खूप मोठी शिक्षण संस्था तयार केली, रयत शिक्षण संस्था. त्याबद्दलचा धडा पण आपल्याला आहे, 5वीला आहे, 6वीला आहे. आणि या धड्यांमध्ये आपण शिकलेलो आहोत की स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद, हे त्या संस्थेचं ब्रीद आहे. तसं पुढे यात आपण बघू, आरोग्य हीच धनसंपत्ती आहे. ईट वेल स्लीप वेल, नीट खा नीट झोपा, चांगले खा चांगले झोपा. ओके, एक्सरसाइज एव्हरी डे, रोज व्यायाम करा. Keep your body fit and fine, keep your body fit and fine. मी इथे एक नाव टाकलेलं आहे बघा, हे मी योगा चॅनल घेतो दुसरं, त्याच्यावरती योग शिकवतो लोकांना. त्याचं दिलेलं आहे आनंद ANANDDY आनंद योग 2001.
तुम्ही सुद्धा नियमित योग करा, तुमचं शरीर फिट राहील. ठीक आहे. Keep your body fit and fine. बघा बरं, नाव पॉज करून लिहून घ्या. म्हणजेच हा एक हेल्थ क्लब आहे. काय आहे? Health is wealth. आरोग्य हीच धनसंपत्ती आहे. motto काय आहे? ब्रीद वाक्य, Health is wealth related to health. Health is wealth related to health. Health म्हणजे काय? आरोग्य. शब्द नवीन वाटला, लिहून काढा. पुढचं बघा, गो ग्रीन क्लब. हा होता हेल्थ क्लब, हा आहे गो ग्रीन क्लब. म्हणजे जा सगळीकडे हिरवाई करा. We care our plants. आम्ही आपल्या झाडांची काळजी घेतो. We help to grow plants. आम्ही झाडं लावायला काळजी घेतो. आता पहिल्या ह्याच्यात ही मुलं धावतायत, व्यायाम करतायत. दुसऱ्या ह्याच्यातली माणसं काय करतायत? झाडं वगैरे लावतायत. मग तिसऱ्या चित्रात काय आहे बघा बरं. तिसऱ्या चित्र काय सांगतंय? अमेझिंग ॲनिमल्स. हो, वैशिष्ट्यपूर्ण प्राणी. motto आहे प्रोटेक्ट ऑल ॲनिमल्स. आपल्याच तुम्ही ज्या चॅनलवर पाहताय त्याच्यावरती आपण एक नाटक केलेलं आहे उडता हत्ती नावाचं. त्याच्यामध्ये सुद्धा आपण असं सांगितलंय, प्रोटेक्ट ऑल ॲनिमल्स म्हणजे जंगल वाचवा, झाडे वाचवा, पृथ्वी वाचवा. माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी त्यामध्ये खूप छान काम केलेलं आहे, तुम्ही अवश्य बघा. ठीक आहे. We like to help animals. आम्हाला प्राण्यांना मदत करायला आवडतं. We care for all animals. आम्ही सगळ्या प्राण्यांची काळजी घेतो. काय motto आहे? Protect all animals. समजले? मग आता अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला दिले जातील. एक प्रश्न आपण घेऊ सॅम्पलला. बघा, रीडिंग क्लब आधीचा होता हेल्थ क्लब, नंतर होता गो ग्रीन क्लब, आता आहे reading club. I like to read. मला वाचायला आवडतं. I like to learn. मला शिकायला आवडतं. Books teach us many things. पुस्तकं आपल्याला खूप गोष्टी शिकवतात. Reading club. We love books. आम्हाला पुस्तकं आवडतात. मग आता motto काय आहे हो यांचं ब्रीद वाक्य? motto शब्द लिहून काढा. या व्हिडिओ मधले आलेले सगळे वाक्य लिहून काढा, चांगले आहे, नीट समजून येईल. बघा पुढचं बघू, प्रॅक्टिस एक्सरसाइज मध्ये आहे. ह्याच्यामध्ये काय दिलंय? Question 1 and 2 are related to advertisement, choose the option. बघा, मेगा सेल आहे, ही एक Advertisement आहे, मेगा सेल आहे. Buy 10 notebooks and get 50% discount. 10 notebooks घ्या आणि 50% डिस्काउंट घ्या. One online notebook.
One line notebook, sorry, one line notebook 2, two line notebooks 3, three line notebooks 3, maths notebook 2. ठीक आहे, म्हणजे टोटल नोटबुक्स किती झाल्या? 10, बरोबर. मग तुम्ही 10 नोटबुक जर घेतल्या तर 50% डिस्काउंट मिळेल. मग आता आपण ऍड समजावून घेतली, प्रश्न बघू. How many notebooks are in this package? किती नोटबुक्स आहेत हो ह्या पॅकेजमध्ये? किती आहेत? 2, 2, 4 का 10? ह्या पॅकेज हे 1 2 3 4, 4 आयटम्सचं एकत्र केलेलं पॅकेज. या पॅकेजमध्ये 10 नोटबुक्स घ्यावे लागतील, बरोबर. प्रश्न पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, पुढे how many discount offer? How many discount offer? तुमचा पर्याय क्रमांक काय आहे सांगा. How many discount offer काय आहे हो? ओ, मला दिसत नाही, तुम्ही झूम करून बघा. बघा इथं 50% डिस्काउंट आहे, 40% नाही, 30 नाही, 60 नाही, 50% डिस्काउंट आहे. समजले? आता मी तुम्हाला पुढचे 2 प्रश्न दाखवतो, तिसरा आणि चौथा. तुम्ही वाचायचा आहे, मी त्याचे उत्तर सांगणार नाही. ओके, तुम्ही ते वाचून समजून घ्यायचे आणि मला कमेंट्समध्ये कळवायचे, नाहीतर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये माझा नंबर आहे त्यावर कळवायचे. ठीक आहे, घटक खूप छान होता, आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट्समध्ये कळवा. चला ओके, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सांगा. ओके, चला, गुड बाय, गुड डे.